लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 17 डिसेंबरच्या भागामध्ये अद्वैत सांगत असतो, हे बघ खरे, मी तुझी बाजू घेतलेली आहे, कारण दरवेळेला तू कामं व्यवस्थित करतेस, पण या वेळेला जे काही केलंस ते मला पटलेलं नाहीये. ही तुझ्यासाठी पुन्हा नव्याने एक संधी आहे. आता या संधीचं सोनं करायचं की काय करायचं हे तू ठरव, पण पुन्हा तुझ्यावरती विश्वास कोणी टाकणार नाही जर असंच काम तू केलं राहिलंस तर. याआधी तू केलेलं काम व्यवस्थित होतं म्हणून तुझ्यावरती लोकांनी हा विश्वास ठेवला होता. कला सांगते, माझं ऐक अद्वैत, मी या सगळ्यामध्ये ना व्यवस्थितपणे आता ही संधीचं सोनं करेन. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, बघ सरोजवहिनी बघ, म्हणजे त्या ह्यांनी नायकांनी तुझ्या सुनेला नाकारली होती, तुझे सुनेचं काम नाकारलं तरी तुझा मुलगा तिच्या पाठीशी ढाल म्हणून अगदी भक्कमपणे उभा आहे आणि इतकं सगळं घडून सुद्धा त्याने आता तिचीच बाजू घेतली. तू तिच्यावरती ओरडलीस तरी सुद्धा त्याला फक्त आपल्या बायकोचंच पडलेलं आहे. असं म्हणत नेहमीप्रमाणे रोहिणी आता तिचे कान भरत असते. तोपर्यंत सोहम इकडे आलेला असतो काजूला भेटायला. काजूला आल्यावरती भेटायला तो म्हणतो, काय काजल भाई काय चाललंय? यावरती काजू म्हणते, हे बघ मित्रा, तू इकडे आता येत जाऊ नकोस, तुला कालच काय सांगायचं ते उत्तर मी सांगितलेलं आहे. सोहम म्हणतो, हे बघ, मी सुद्धा माझं मत जे काही आहे ते काल तुला सांगितलेलं आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये तू पुन्हा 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 या सगळ्यात मला चुकीच ठरवू नकोस. काजल म्हणते, मला माहिती आहे तू कितीही बोललास ना की आपण लग्नानंतर आई वडिलांची काळजी घेऊ, तरी मला सुद्धा सगळं माहिती आहे की या सगळ्यामध्ये ना म्हणजे कितीही काही झालं तरी लग्न झाल्यानंतर ते माझ्यापासून या गोष्टी लपवूनच ठेवणार. कितीही झालं तरी लग्न झाल्यानंतर मुलगी त्यांना परकीच होणार आणि ते माझ्या बाबतीत नेहमी परक्यासारखंच वागणार आहेत. त्यामुळे मी तुला जे सांगते ते ऐक, तू माझ्या फंद्यात पडू नकोस. मी कधीही आयुष्यामध्ये लग्न करणार नाही ही गोष्ट मात्र खरी. त्यावरती सोहम सांगायला लागतो, हे बघ, तू ना खूप चुकीचा विचार करतेस, मी अशा मेंटॅलिटीचा नाही आहे. मी जर का तुला लग्नाच्या आधी वचन देतोय की लग्न झाल्यानंतर तुझ्या आई वडिलांना मी माझ्या आई वडिलांच्या प्रमाणे सांभाळेन तर मी तसंच वागेन. यावरती काजल म्हणते, तू वागशील, तुझ्यावरती मला काही म्हणायचंच नाहीये, पण माझे आई वडील आहेत ना ते लग्न झाल्यानंतर मला परकीच करणार, ते कधीही मला आता या सगळ्या गोष्टी सांगणार नाहीत. जसं ते कलाताईपासून गोष्टी लपवतात तसंच ते गोष्टी माझ्यापासून लपवतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. यावर सोहम म्हणतो, ऐक ना. काजल म्हणते, नाही, आणि पुन्हा पुन्हा तू मला या सगळ्यामध्ये अजिबात ओढू नकोस आणि काहीही झालं तरी पुन्हा मला भेटायला सुद्धा येऊ नको. असं म्हटल्यावरती मग मात्र सोहम थोडासा गडबडतो आणि सोहम सांगायला लागतो, ऐक ना. काजल म्हणते, नाही, तू आत्ताच्या आत्ता इथून निघ, मला कोणाचंच काही ऐकायचं नाहीये आणि कोणाला काही आता बोलायचं सुद्धा नाहीये. असं म्हणत इकडे आता काजल सोहमला जायला सांगते. सोहमचा नाईलाज होतो. काजल सांगते, हे बघ, पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये तू इकडे येण्याचा सुद्धा प्रयत्न करू नको. काहीही झालं तरी सुद्धा पुन्हा मला तोंड दाखवू नको आणि या घरामध्ये येऊन सारखं सारखं डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करू नको. असं म्हणत काजल आता सोहमला फायनली एकदाचा नकार देऊन टाकते. इकडे तोपर्यंत कलाच्या डिझाईनचं काम चालू असतं. कला डिझाईन काढत असते त्यावेळेला तिकडे आता अद्वैत येतो. अद्वैत येतो आणि खरे कुठपर्यंत काम आले? त्यावरती कला म्हणते, हे बघ, तू उगाचच या सगळ्यामध्ये माझ्या मागे मागे लागू नकोस, मला न त्रास देऊ नकोस, मी सांगितलं ना तुला डिझाईन पूर्ण करून देईन म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो, पण तुझं काय चाललंय? यावरती कला म्हणते, काम तर मी करते, पण मला काम करता करता भूक लागलेली आहे, ती मी खात आहे. मग अद्वैत चिडतो आणि तो सांगतो, हे बघ, तू न या सगळ्यामध्ये हे असं माझ्या केबिनमध्ये येऊन खाऊ खाऊ शकत नाहीस, मला अजिबात आवडत नाही. माझ्या केबिनमध्ये यायचं आणि खाऊ खायचा हे मला सहन होणार नाही. मी माझ्या केबिनमध्ये कधीही कुणालाही खाण्यासाठी अलाउड करत नाही, चल उठ इथून. असं म्हटल्यावरती मग मात्र कला म्हणते, हे बघ, कलाकाराला क्रिएटिव्हिटी येण्यासाठी त्याला ना कसलं तरी इंधन लागतं. माझं असं आहे ना की मला या सगळ्यामध्ये खाण्यासाठी असेल तर माझ्या डोक्यातून क्रिएटिव्हिटी बाहेर येते आणि म्हणून मी या सगळ्यामध्ये असं खात असते, तू नको मला अडवूस. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, खायचं तर बाहेर का, हो इथून बाहेर, माझ्या केबिनमध्ये काही खायचं नाहीये. मग कला चिडते आणि बाजूला हो, मी तुझ्या केबिनमध्ये बसतच नाहीये. मग अद्वैत चिडतो आणि तू जाणार तरी कुठे? कला म्हणते, मी कुठेही जाईन, काहीही करीन, तुला ऐकायची माझ्याशी बोलायची काहीही गरज नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, तू बस इथे आणि काम पूर्ण कर. तर कला विचार करते डिझाईन करता करता की अरे बापरे, वरच्या मजल्यावरती बाकीच्या डिझाईन राहिलेल्या आहेत, त्या डिझाईन मला जरा बघता येतील, तर त्या डिझाईन बघून मी या डिझाईन मध्ये काय बदल करता येतील ते बघता येतील, असं म्हणत ती वरती जायला निघते. अद्वैत म्हणतो, कुठे चाललीस तू? यावरती मग मात्र आता इकडे कला सांगायला लागते, मी जरा वरच्या मजल्यावर चालले आणि डिझाईन घेऊन येते. अद्वैत म्हणतो, थांब, मग तू पायऱ्यांवरून का चाललेली आहेस, आपण लिफ्टने जाऊया. कला म्हणते, नको नको, मला लिफ्टमध्ये ना थोडा वेळ जरी जास्त झालं ना तरी मला सफोकेट होतं आणि मला अजिबात त्याच्यामधून श्वास घ्यायला पण त्रास होतो आणि गुदमरतं, मी नाही येऊ शकत. यावरती अद्वैत म्हणतो, तू समजलीस काय, या चांदेकरांच्या लिफ्ट आहेत, चांदेकरांच्या लिफ्टमध्ये एका सेकंदात इकडून तिकडे वरती जातेस, त्याच्यामुळे तू काही चांदेकरांच्या लिफ्टवरती आरोप करतेस का? हे बघ, तुझा कोणत्याही प्रकारचा आरोप मी काही ऐकणार नाहीये. यावरती कला म्हणते, तू डोक्यावर पडलास का? मी आरोप तरी केला का? मी फक्त माझा प्रॉब्लेम सांगितला, मला लिफ्टची भीती वाटते. अद्वैत म्हणतो, काही नाही, या दी चांदेकरांच्या लिफ्ट आहेत, याची भीती वाटायची तुला काहीही गरज नाहीये, चल मी तुझ्यासोबत येतो, आपण वरच्या मजल्यावर जाऊ आणि डिझाईन घेऊन येऊ. यावरती कला म्हणते, डिझाईनचं काही इतकं ओझं आहे का, मी आणीन चांदेकर, तू बस खाली.
अद्वैत ऐकायला तयार नसतो, तो सुद्धा हट्टाला पेटतो, मी पण वरती येणार, कसले डिझाईन आहेत हे मी पण बघणार आणि आपण दोघांनी पण लिफ्टनेच जायचं असं म्हणत अद्वैत हट्टाला पेटतो. लिफ्ट आता खाली बोलवतो आणि कलाला जबरदस्ती त्या लिफ्टमध्ये बसण्यासाठी सांगतो. आता कलाचा नाईलाज होतो, कलाचा नाईलाज होतो आणि आता ती लिफ्टमध्ये जाण्यासाठी तयार होते. पण ती म्हणते, हे बघा चांदेकर, जास्त वेळ झाला तर मला या लिफ्टमध्ये त्रास होईल, तू मला सावरशील ना? यावरती अद्वैत म्हणतो, काळजीच करू नको, जास्त वेळ कशाला लागतोय, अगं मी म्हटलं ना चांदेकरांच्या लिफ्ट एकदम वेल मेंटेन्ड असतात, कोणीही त्याला असं बोलू शकत नाही की लिफ्ट बंद पडले म्हणून, आतापर्यंत कधीच आमचे लिफ्ट नाही बंद पडले, तू कशाला शंका घेतेस असं म्हटल्यावर ती कला निर्धास्त होते आणि चला आता हा एवढी कटकट करतोय, पटकन जाऊन एकदाच मला डिझाईन आणू दे म्हणून आता त्याचं म्हणणं ती ऐकते आणि ऐकल्यामुळे आता ती लिफ्टमध्ये एंट्री करते. दोघं जण लिफ्टमध्ये जातात आणि वरच्या मजल्यावरचं बटन अद्वैत दाबतो. एक दोन सेकंदासाठी सगळं ठीक असतं, तिसऱ्या सेकंदाला आता मात्र त्या लिफ्ट बंद पडते. लिफ्ट बंद पडल्यावरती कलाला त्रास व्हायला लागतो, कलाला त्रास व्हायला लागतो, कला घुसमटते आणि या सगळ्यामध्ये कलाचा श्वास गुदमरतो. आणि आता कला म्हणायला लागते, काय चांदेकरांच्या लिफ्ट, तू मला चांदेकरांच्या लिफ्ट बद्दल काय सांगतोयस, मला तर खरंच काही कळत नाहीये की तुला आता काय बोलू मी. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे कलाला सफोकेट करून बघून अद्वैत म्हणतो, अगं एवढं काय, ती लिफ्ट काय फार वेळासाठी बंद नाही राहणार आहे, तू वेड्यासारखं काहीतरी करू नकोस आणि आता थांब जरा, मी बोलवतो कोणाला तरी हेल्पला, अगं कोणी ना कोणीतरी हेल्पसाठी असेल, इतकं काही तुला त्रास करून घेण्याची गरज नाही. पण कलाचा श्वास गुदमरतो, तिला लिफ्टची ऑलरेडी भीती वाटत असते आणि त्याच्यात ती लिफ्ट बंद पडते. आणि अद्वैत सांगायला लागतो, हे बघ तू एक काम कर, दीर्घ श्वास घे, मी तोपर्यंत कोणीतरी तिकडे आहे का पाहतो आणि त्याला बोलवून घेतो, तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको, मी आहे ना, मी तुला काहीही होऊ देणार नाहीये असं म्हटल्यावरती आता कला काहीही बोलण्याच्या मनस्थितीतच नसते आणि ती फक्त खाणाखुणा करत असते आणि सांगत असते, बास कर बास कर. पण अद्वैत म्हणतो, नाही नाही अगं आपण असं बोलत राहिलं ना, बोलत राहिल्यावरती तुला आता बरं वाटेल म्हणून मी तुझ्याशी गप्पा मारतोय, तू एक काम कर, तू भांड माझ्याशी, तुझं जे फेवरेट काम आहे ते काम कर, भांड म्हणजे तुला बरं वाटेल असं म्हणत अद्वैत तिचं लक्ष इकडून तिकडे डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. पण कलाला होणारा त्रास काही कमी होत नसतो. मग अद्वैत लिफ्ट पाशी जातो आणि आता सिक्युरिटी गार्डला आवाज द्यायला लागतो. सिक्युरिटी गार्डला तो आवाज देतो, ओ दादा दादा दार उघडा, कुठे आहे, कोण आहे का तिकडे? पण तिकडे कुणीच नसतं. तोपर्यंत मग आता परत अद्वैत कलाकडे येतो. कलाकडे आल्यावरती अद्वैत आता तो सांगायला लागतो, डोळे उघड, डोळे उघड, खरे डोळे बंद करू नकोस, डोळे बंद करू नकोस. आणि आता असं म्हणत तो इकडे कलाच्या डोळ्यामध्ये फुंकर मारायला लागतो. असं म्हटल्यावरती आता इकडे कला म्हणते, चांदेकर तू माझ्याकडे बसण्यापेक्षा तू इथून निघून जा, तू निघून जा, कोणतरी मदत करते का बघ. असं म्हटल्यावरती अद्वैत तिला हात धरतो आणि पुन्हा एकदा लिफ्टचं दार वाजवायला लागतो. कुणी आहे का तिकडे, कुणी आहे का तिकडे? तितक्यात तिथे सिक्युरिटी गार्ड येतो. सिक्युरिटी गार्ड येतो आणि सर काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, अरे लिफ्ट तिकडची बंद झालेली आहे, बघ बाहेरून उघडते का? असं म्हटल्यावरती तो सांगतो, नाही काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झालाय, मला याच्यामध्ये काही करता येत नाही, मी टेक्निशियनला बोलवतो आणि तो येईपर्यंत सर तुम्ही थांबा, मी कुणाला तरी पटकन बोलवून घेऊन येतो. अद्वैत म्हणतो, तू पटकन कुणाला तरी बोलवून घे, तोपर्यंत आम्ही इथेच आहोत, पण लवकर लवकर कर, माझ्यासोबत ना कला सुद्धा आहे. असं म्हटल्यावरती तो सिक्युरिटी गार्ड आता टेक्निशियनला बोलवण्यासाठी तिकडून निघून जातो आणि तोपर्यंत अद्वैत म्हणतो, हे बघ हा टेक्निशियन आता येईपर्यंत 2 मिनिटं शांत बस. कला पूर्णपणे खाली बसलेली असते, अद्वैतचा हात तिने हातात धरलेला असतो आणि डोक्याला हात लावून ती बसलेली असते. तोपर्यंत कलाला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो आणि आता कला इकडे अद्वैतला सांगायला लागते, मला श्वास नाही घेता येत आहे. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, थांब मी तुला सांगतो आता काय करायचं ते. असं म्हणत अद्वैत कलाला आता वेगवेगळ्या गोष्टी सांगायला लागतो. तो विचार करतो की मी हिला गोष्टी सांगितल्या तर हिचं मन डायव्हर्ट होईल आणि तो सांगायला लागतो, तुला माहितीये का अगं आपल्या ऑफिसमधला एक माणूस लिफ्टमध्ये अडकला होता आणि तो लिफ्टमध्ये अडकल्यानंतर त्याला पण असाच त्रास व्हायला लागला. 5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, त्याला वाटलं की आत्ता मदत येईल, आत्ता मदत येईल, असं करत अर्धा तास झाला. त्याला असं वाटलं की मी मरूनच जाईन, पण काय झालं, 1 तास झाला. त्यानंतर तो आता विचार करायला लागला, झालं देवा मला वाचव, पण 1 तासाचे 2 तास झाले आणि तुला माहितीये का 2.5 तासानंतर कुणाला तरी त्याचा सुगावा लागला की हा लिफ्टमध्ये अडकलेला आहे, म्हणून कुणीतरी येऊन धावत पळत आता इकडे ते लिफ्टचा दरवाजा उघडला, पण तोपर्यंत तो काही मेला नव्हता, तो जिवंतच होता. असं ऐकल्यावरती कलाला अजून धडकी भरते. यावरती अद्वैतला वाटतं, हा हिला बरं वाटते, बरं वाटते, आणि तो म्हणतो, आवडली गोष्ट, बरं वाटते, अजून एक गोष्ट सांगू? यावरती कला नको नको म्हणत असते तरी अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. थांब अजून एक गोष्ट सांगतो, अगं लांबची कशाला, जवळची गोष्ट सांगतो आता. आणि तो सांगायला लागतो की हे बघ आपली रोहिणी आत्या, रोहिणी आत्या एकदा लिफ्टमध्ये अडकली होती आणि रोहिणी आत्याला तुझ्यापेक्षा खूप जास्त भीती वाटते लिफ्टची, तिला तर बंद खोलीत सुद्धा त्रास होतो आणि आता ती तर लिफ्टमध्ये अडकली आणि कोणालाच माहिती नाही, ती मदतीसाठी इकडे तिकडे ओरडत होती, मोबाईलला रेंज नव्हती, त्यामुळे तिचा मोबाईल काही लागे नाही आणि या सगळ्यामध्ये रोहिणी आत्या अडकली ना. अडकलेली रोहिणी आत्याला काढण्यासाठी आता कुणीही तिकडे यायला नाहीच होतं, कारण मदतीला हात द्यायला कुणीच नव्हतं. मग काय केलं रोहिणी आत्यानी, दरवाजा वाजवायला लागली जोराजोरात. 1 तास झाला, 2 तास झाला, रोहिणी आत्या तर 3 तास, तो माणूस तरी 2.5 तास, रोहिणी आत्या 3 तास अडकली होती. आणि नंतर ज्या वेळेला बाहेर काढलं रोहिणी आत्याला, ती काय मेली होती, जिवंतच होती. अगं काय नाही, माणसं काही मरत नाहीत लिफ्टमध्ये, जिवंतच असतात.
असं म्हटल्यावरती तो कलाकडे बघतो, हा हा हिला फरक पडतोय, हिला फरक पडतोय असं म्हणत आता अजून एक गोष्ट सांगतो म्हणजे तू अजून बरी होशील. कला हात जोडते आणि चांदेकर, अरे गोष्ट नाही सांगितलीस तर मी बरी होईन, तू गोष्ट सांगितलीस तर अजून मला त्रास होतोय असं म्हणत त्याच्या पुढे हात जोडते. अद्वैत म्हणतो नाही नाही अगं गोष्टीमुळेच तू अर्धी बरी झालीस की नाही, दोन गोष्टी सांगितल्यात अजून दोन गोष्टी सांगतो, तू पूर्णपणे बरी होशील. हे बघ अजून एक माणूस होता, अगं तो एकदा ना तो तर मोठ्या टॉवरच्या लिफ्टमध्ये अडकला. कला म्हणते चांदेकर प्लीज चांदेकर, या गोष्टी सांगून तू मला अजून त्रास देतोयस, मला अजून या सगळ्याचा त्रास होतोय, प्लीज तोंड बंद ठेव तुझं आणि मला तुझी गोष्ट ऐकण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, चांदेकर तुझं तोंड बंद कर असं म्हणत कला त्याला तोंड बंद करण्यासाठी सांगत असते. पण ऐकेल तर तो अद्वैत कुठला, अद्वैत काही ऐकायला तयार नसतो, तो गोष्टी सांगतच असतो सांगतच असतो आणि आता कला या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ होते. मग आता अद्वैत विचार करत असतो अजून हे टेक्निशियन का नाही आले. कलाचा आता डोळे बंद व्हायला लागतात, अद्वैतला खूप भीती वाटायला लागते, काय करू, हिला गोष्ट पण ऐकायची नाहीये, हिला या सगळ्यामध्ये बरं करण्यासाठी किंवा टेक्निशियन येईपर्यंत भानावरती ठेवण्यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे, म्हणून तो कलाला काही गोष्टी सांगायला लागत असतो. तोपर्यंत रोहिणी येते. रोहिणी पाहते तर काय अजूनही केबिनची लाईट चालू आहे. आता या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप तास झालेले असतात, सगळ्या ऑफिसचा स्टाफ घरी गेलेला असतो, कला आणि अद्वैत हे उशिरापर्यंत काम करणार असतात, म्हणून ते दोघ जण थांबल्यामुळे आता तिकडे ते लिफ्टमध्ये अडकलेले असतात. मग रोहिणी येते आणि ती विचार करते सगळा स्टाफ तर निघून गेला, मग हे दोघ जण इकडे काय करतायत, हे दोघं इकडे थांबण्याचं कारण काय, म्हणून ती हळूच केबिनमध्ये डोकवते. केबिनमध्ये ज्या वेळेला ती डोकवते त्यावेळेला बघते अरे बापरे इथे तर दोघं जण पण नाहीयेत, कुठे गेले हे दोघं जण, काय झालं असेल, म्हणजे आता खरंच हे दोघं जण एकमेकांना वेळ द्यावा म्हणून इथे थांबलेत की काय, असं म्हणत आता रोहिणी इकडे तिकडे पाहायला लागते. रोहिणी ज्या वेळेला इकडे तिकडे पाहते केबिनच्या आतमध्ये हळूहळू दबक्या पावलाने एंट्री करते. केबिनच्या आतमध्ये एंट्री केल्यावरती मग ती पाहते तर काय केबिनमध्ये कोणीच नसतं. मग मात्र आता रोहिणीला जरा शंका येते की काय झालंय, हे दोघं जण गेलेत तरी कुठे. रोहिणी आता केबिनमध्ये कोणीच दिसत नाही म्हटल्यावरती घरी येते. घरी आल्यावरती तिला संगीता भेटते. संगीता भेटल्यावरती ती विचारते काय कला आणि अद्वैत घरी आले का? त्यावरती मग मात्र आता इकडे संगीता सांगायला लागते नाही नाही दोघं जण ऑफिसलाच आहेत, ते डिझाईनचं काम आहे ना, ते डिझाईनचं काम पूर्ण करण्यासाठी ते दोघं जण ऑफिसमध्येच थांबलेले आहेत. रोहिणीला समजतं की हे दोघं जण केबिनमध्ये नव्हते, केबिनची लाईट चालू होती आणि आता हे दोघं जण घरी पण नाही आहेत, मग हे दोघं जण गेलेत तरी कुठे? नाही नाही मला हे सरोज वहिनीच्या कानावरती घातलंच पाहिजे.
सरोज वहिनीला मला सांगायलाच पाहिजे की हे दोघं जण तुझ्या नाकावरती टिचून तिकडे आता ऑफिसमध्ये थांबलेत आणि तू त्या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करतेस, असं म्हणत संगीताकडून सगळी इन्फॉर्मेशन काढून आता इकडे रोहिणी येते सरोजचे कान भरायला. सरोजचे कान भरायला आल्यावरती ती आता सरोजच्या समोर येते. सरोज काहीतरी काम करत असते. त्यावेळेला रोहिणी येते. सरोज म्हणते, हे बघ रोहिणी, तू या सगळ्यामध्ये माझे कान भरायला आली असशील तर पहिली लांब राहा, मला माझं काम भरपूर आहेत, सारखं सारखं येऊन ते कला अद्वैतचं पुराण सांगू नको. रोहिणी म्हणते, अगं सरोज वहिनी, हाच तुझा साधा स्वभाव ना, आणि म्हणून या सगळ्यामध्ये तू अडकत पडलेस, म्हणून या सगळ्यामध्ये सगळेजण तुझे फायदे घेत आहेत. आज ऑफिसमध्ये काय झालं, आमदार नाईकांच्या डिझाईन काढायच्या होत्या, कलाने सगळा घोळ घातला, आमदार नाईक निघाले तर अद्वैतने काय केलं, तुझ्या विरोधात जात आपल्या बायकोची बाजू घेतली, बायकोची बाजू घेऊन त्यांना सांगितलं की एक दिवसाची मुदत द्या, आणि तिला दिवसाची मुदत मागून घेऊन अद्वैत काय करतो माहिती आहे तुला? अगं कला ऑफिसमध्ये डिझाईन काढायला थांबली असेल तर अद्वैत पण तिच्यासोबत थांबलाय, म्हणजे तुझ्या डोळ्यामध्ये धूळ फेक करत दोघ जण ऑफिसमध्येच आहेत आणि केबिन मध्ये पण नव्हते ग, कुठे गेलेत काय माहिती. बघा सरोज वहिनी, तू या मुलीला जर का हलक्यामध्ये घेतलंस तर तुझ्या डोक्यावरती चढून कधी मिऱ्या वाटेल हे तुला सुद्धा कळणार नाही आणि मग मात्र पचतवायची वेळ तुझ्यावरती येईल. सरोज वहिनी, मी तुझ्या भल्याचं सांगत आहे आणि तुला जर काही गोष्ट समजत नसेल तर मात्र तुझी मात्र कमाल झाली. हे बघ, लवकरात लवकर चल ऑफिसमध्ये ते दोघं जण काय करतायत ते बघूया, कारण ऑफिसमध्ये काहीतरी त्यांचं चाललंय जेणेकरून ते ना आपल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करतायत. चल लवकर, तिथेच आपण त्यांना रंगेहात पकडूया, असं म्हणत इकडे आता रोहिणी कान भरण्याचं काम करत असते आणि हलक्या कानाची सरोज या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता रोहिणीच्या बोलण्यामध्ये येते. रोहिणीच्या बोलण्यात आल्यावरती ती सांगते, चल निघूया आपण. मग दोघी जणी अद्वैत आणि कला हे दोघ जण ऑफिसमध्ये नक्की काय करतायत, त्यांचं ऑफिसमध्ये काय चाललंय हे पाहण्यासाठी आता ऑफिसमध्ये जायला निघतात. सरोज विचार करते, आतापर्यंत या खरेचा कलाचा इतका राग करणारा अद्वैत, तिला रूम मध्ये न घेणारा अद्वैत आज तिच्या पुढे मागे करतोय, नाही नाही मला बघायलाच पाहिजे. आणि दोघ जण जातात. इकडे कला खूपच अस्वस्थ असते, अजूनही मदत आलेलीच नसते. दोघ जण ऑफिसमधच्या लिफ्टमध्ये अडकलेलेच असतात आणि अद्वैत तिला हसवण्याचा, तिला मनवण्याचा, तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करत असतो. पण कला आता शेवटी म्हणते, हे बघ चांदेकर, मी बिलकुल ठीक आहे, तू असल्या फालतू स्टोरी सांगू नको, मी एकदम ठीक आहे, हे बघ मी ठीक आहे की नाही. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, बघितलंस, मीच तुला ठीक केलं ना, वेगवेगळ्या गोष्टी सांगून मी तुला ठीक केले. असं म्हटल्यावरती कला उठते आणि तो म्हणतो, चल आता शांत झालीस ना, उभी राहा बरं. उभी राहिल्यावरती कलाचा तोल जातो आणि ती लिफ्टवरती आपटते. आपटल्यावरती धाडकन आवाज येतो. अद्वैत म्हणतो, काय झालं? मग आता अद्वैतला कळतं की नाही नाही, आता हिची कंडिशन खरंच खराब आहे, ही आपल्याला बोलण्यासाठी म्हणतीये की मी बरी आहे, मी बरी आहे, पण ही काही बरी नाहीये, मला काहीतरी करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता कला इकडे येते. कला आपटलेलीच असते आणि अद्वैत तिकडे येतो आणि आता अद्वैत आता इकडे मदतीला आवाज द्यायला लागतो. ज्या वेळेला अद्वैत मदतीचा आवाज द्यायला लागतो तोपर्यंत एक सिक्युरिटी गार्ड तिकडे येतो आणि आता या दोघांची या सगळ्यामधून तो सुटका करतो. दोघांची सुटका झाल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत कलाला घेऊन बाहेर पडायला लागतो. ज्या वेळेला अद्वैत कलाला घेऊन आता बाहेर पडायला निघतो तोपर्यंत तिकडे रोहिणी आणि आता सरोज आलेल्या असतात. रोहिणी आणि सरोज या दोघी जणी ज्या वेळेला तिकडे येतात तोपर्यंत आता अद्वैत कलाला घेऊन बाहेर पडत असतो आणि नेमका दोघी जणी हे पाहतात. दोघींनी हे सगळं पाहिल्यावरती आता मात्र इकडे सरोजच्या रागाचा पारा चढतो. सरोज खूप चिडलेली असते. चिडलेली सरोज हे सगळं दृश्य पाहते आणि ती आता विचार करते, नाही नाही, या अद्वैतचं मला काहीतरी करायलाच पाहिजे, म्हणजे या अद्वैतला करू तरी काय. आणि ती आता रोहिणीला सांगते, हे बघ, मी एक प्लॅन केलेला आहे. म्हणजे आता अद्वैतला कामानिमित्त दिवेआगरला पाठवायचं. दिवेआगरला तो निघून गेला की हिला इकडे कामाला जुंपायचं. म्हणजे आता अद्वैत आणि कला हे दोघं जण एकत्र येणार नाहीत आणि मग मात्र आपल्याला दोघांना वेगळं करण्यासाठी वेळ लागणार नाही. आता माझं ठरलेलं आहे, काहीही झालं तरी मी या कलाला इकडून पाठवून देणार म्हणजे देणार. या कलाला मी अजिबात इकडे ठेवणार नाही. फायनली आता दोघांना वेगळं करण्यासाठी सरोजने केलेला हा प्लॅन मध्ये अद्वैत अडकेल का, की या सगळ्याच्या वरती जाऊन अद्वैत आता हे डिझाईन पूर्ण होईपर्यंत जाण्यासाठी नकार देणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.